बातमी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसंदर्भात. महाराष्ट्र केसरीच्या अंतिम स्पर्धेला गालबोट लागलं. पराभवानंतर शिवराज राक्षेने पंचांना लाथ मारली होती. गादी विभागामध्ये शिवराज राक्षेचा पराभव झाला. या पराभवानंतर शिवराज राक्षेने पंचांवरती आक्षेप नोंदवलाय. पराभवानंतर शिवराज राक्षेने पंचांना लाथ मारलेली आहे. मात्र त्याच्या पालकांचं म्हणणं आहे की शिवराज राक्षेवरती आतापर्यंत अन्यायच होत आलेला आहे, त्यामुळे याची सगळी सखोल चौकशी केली जावी अशी मागणी त्यांच्या पालकांकडून, आई वडिलांकडून करण्यात येते आहे. मात्र पराभवानंतर शिवराज राक्षेने पंचांनाच लाथ मारली. गादी विभागामध्ये शिवराज राक्षेचा पराभव झाला आणि ही घटना घडल्यानंतर एकूणच महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला गालबोट लागल्याचं पाहायला मिळत आहे. अंतिम स्पर्धेमध्ये या स्पर्धेला गालबोट लागलेला आहे. पराभवानंतर शिवराज राक्षेने पंचांना लाथ मारली, त्यामुळे या स्पर्धेला गालबोट लागलेला आहे. गादी विभागामध्ये शिवराज राक्षेचा पराभव झाला आणि आपल्यावरती अन्याय होतोय, चुकीचा निर्णय दिला गेला असं शिवराज राक्षेचा आक्षेप आहे. पराभवानंतर त्याने पंचांवरती आक्षेप नोंदवला आहे. तर त्याच्या पालकांकडून देखील, आई वडिलांकडून देखील हीच भूमिका स्पष्ट करण्यात आलेली आहे. शिवराज राक्षेवर आतापर्यंत अन्यायच होत आला असं त्यांचं म्हणणं आहे. गादी विभागामध्ये शिवराज राक्षेचा पराभव झालेला आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही रंगात आली होती, मात्र अंतिम स्पर्धेमध्ये या कुस्ती स्पर्धेला गालबोट लागलेला आहे. कारण शिवराज राक्षे याने पंचांना लाथ मारली, पराभव झाल्यानंतर त्याने पंचांना लाथ मारली आणि त्यामुळे कुठेतरी या स्पर्धेला गालबोट लागल्याचं पाहायला मिळत आहे. गादी विभागामध्ये शिवराज राक्षेचा पराभव झाला होता आणि या रागातून, या पराभवाच्या रागातून शिवराज राक्षेने पंचांवरती आक्षेप नोंदवला, त्यांना लाथ मारली आहे. महाराष्ट्र केसरीच्या अंतिम स्पर्धेला गालबोट लागलाय. तर या स्पर्धेतील वादावादीनंतर राक्षेने स्पष्टीकरण दिलेलं आहे. पंचांना व्हिडिओ दाखवण्याचं अपील केलं होतं असं राक्षे म्हणालाय. यामुळे खेळाडूंवर अन्याय होतो असं त्याचं म्हणणं आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये झालेल्या वादानंतर शिवराज राक्षेने आपली बाजू मांडलेली आहे. आम्ही पंचांना अपील केलं होतं की तुम्ही व्हिडिओ दाखवा, पण तरी तो व्हिडिओ दाखवत नसाल तर खेळाडूंवर हा अन्याय होतोय असं देखील मी म्हटलं होतं, असं शिवराज राक्षे यांनी स्पष्टीकरण दिलंय. तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील विजयी ठरलेला Prithviraj Mohol यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय. पंचांना मारहाण करणं चुकीचं असल्याचं पृथ्वीराज मोहोळने म्हटलेलं आहे. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळने हे वक्तव्य केलंय. शिवराज राक्षे यांनी पंच दत्तात्रय माने यांना लाथ मारल्याप्रकरणी झालेली घटना ही चुकीची गोष्ट असल्याचं विजेता महाराष्ट्र केसरी Prithviraj Mohol यांनी म्हटलंय.
ते एक मोठा पैलवान आहे की मी तर काय बघितलं नाही, पण हे चुकीची गोष्ट आहे, बो- मोठी गो- ही चुकीची गोष्ट आहे. मी काय ह्याच्यावर बोलू शकत नाही. मी माझं एक योद्ध्याचं काम मी महापूर्ण केलंय, याच्यावर माझं काही मी नव्हतं. पण सांगायच्या आजोबांसंग खूप अन्याय झाला होता, कारण का आजोबांची निवार द्यायला सतीश मांड्याची कुस्ती होती, आजोबांनी सगळं जिंकलं होतं, तरी काही मान्यवरांनी गदा ती आमच्याकडे खांद्यावर नव्हती दिली. पण आज सगळ्यांचं माझ्या आजोबांचं स्वप्न पूर्ण केलं, माझ्या सगळ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं आणि जे आज ती कृत्य झालं याच्याबद्दल मला काहीच माहित नाही सर. मी माझं काम पूर्ण केलं.